खरीप दोन हजार तेवीस मध्ये आम्ही कापूस आणि सोयाबीन उत्पादकाला अर्थसहाय्य योजना जाहीर केली. प्रति हेक्टरी पाच हजार रुपये आणि प्रति लाभार्थी दोन हेक्टरपर्यंत मर्यादा. आतापर्यंत खाते संख्या शहाण्णव लाख आहे. आमच्याकडे सगळ्या कागदपत्राची पूर्तता होऊन आधार लिंकशी प्राप्त झालेले शेतकरी अडुसष्ट लाख आहे. आज तुम्ही देशाच्या आर्थिक राजधानी आणि महाराष्ट्राची राजधानी मुंबईमध्ये आलेला आहात. इथली गैरसोयीच्या बद्दल क्षमा मागितलेली आहे धनंजयनी. पुढच्या वेळेस असं काही होऊन द्यायचं नाही अशा प्रकारचा निर्णय आमच्या कृषी विभागाने घेतलेला आहे. त्याबद्दल आपण तिळमात्र शंका मनामध्ये बाळगू नका. पण अडुसष्ट लाख शेतकऱ्यांच्याशी लिंक झालेल्यापैकी साधारण आपण पासष्ट लाख शेतकऱ्यांना उद्या तुमच्या अकाउंटला डीबीटीला अडीच हजार कोटी रुपयाचं वाटप झालेलं असेल, हे देखील मी आजच्या निमित्तानं जाहीर करतो. हा पहिला टप्पा आहे. राहिलेला टप्पा देखील जशी जशी तुमची कागदपत्रांची पूर्तता होईल तसं तसं त्यांना पण त्या हिशोबाने त्यांचे पण रकमा ह्या डीबीटीवर त्यांच्या अकाउंटला दिल्या जातील. त्याच्यात कुठल्याही प्रकारची दिरंगाई ही होऊन दिली जाणार नाही. माझी तुम्हाला विनंती आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आशा करूयात की आज हे सोयाबीन व कापूस अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होऊन जाईल. तर नुसते तारखा ऐकून शेतकरी बांधव या ठिकाणी वैतागून गेलेले आहेत, त्यामुळे आज तरी त्यांना दिलासा मिळेल असंच काहीतरी शासनानं करायला हवं. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.